गौरी पूजन कसे केले पहा. दारात रांगोळी काढून घेतली. त्यानंतर देवापुढे पण रांगोळी काढून घेतली. सर्व प्रकारचे फळे मांडले. त्यानंतर मध्ये मध्ये मी खेळणी पण मांडल्या. माझ्याकडे एक खणाचा ब्लाऊज पीस होता, त्याचा मी त खण तयार करून घेतला. त्यानंतर त्यावर दोन बांगड्या, कानातले, मंगळसूत्र, नथ, गजरा हे सगळं ठेवून घेतलं आणि ती सजावट करून घेतली. गौरी पूजनाच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्यामुळे मी सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक करून घेतला. ताटामध्ये केळीच्या पानावर सगळा नैवेद्य ठेवून तो नैवेद्य दे गौरीपुढे दाखवला. आमच्याकडे बाराच्या आत ओवसा टाकण्याची पद्धत आहे. आमच्याकडे ओवसा सुपामध्ये केळीच्या पानावर टाकतात, पण पण मी नागिनीच्या पानांवरच ताटामध्येच टाकला. त्यानंतर त्यामध्ये मी ऐन फळं घेतली होती ओवसा ओवसा टाकण्यासाठी, फुलं, हळदी कुंकू, धूप अगरबत्ती लावून घेतली आणि बाराच्या आत ओवसा टाकला. ओवसा टाकून झाल्यावर गौरींना हळदी कुंकू दिले. मी स्वतःला हळदी कुंकू लावून गौरीची पूजा करून घेतली. दोन्ही पण गौरीची ओटी भरून घेतली. ओटीमध्ये ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, नागिनीचं पान, खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, खोबरं ह्याच्यानी ओटी भरून घेतली आणि साईडला दोऱ्याचा गुंडा ठेवला. तो दोऱ्याचा गुंडा गुंडा आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी त्याच्यानी लक्ष्म्या घेतात. त्या दोऱ्यांच्या गाठी घेऊन लक्ष्मीची पूजा केली जाते. ते दसऱ्याच्या दिवशी मी तो व्हिडिओ टाकणारच आहे, तेव्हा बघूयात. संध्याकाळी आरती करून घेतली. त्यानंतर तयारी झाल्यावर सर्व बायकांना बोलून हळदी कुंकू दिले. त्यानंतर रात्री सगळ्या महिलांनी जागरण करून मस्त छान डान्स वगैरे केले. मंगळागौर खेळलो. हसी मजाकमध्ये मस्तपैकी रात्र घालवली. बारा वाजेच्या आत एकदा परत आरती करून घेतली. त्यानंतर मीठ मोहरीने मी माझ्या गौरीची दृष्ट काढून घेतली. आमच्याकडे अशी पद्धत आहे, गौरी जायच्या गौरी जायची वेळ झाली की हळदी कुंकू प्लेन करून आरसा, कंगवा, पावडर, तेलाची बाटली हे सगळं ठेवतात आणि जिथे हळदी कुंकू असेल ते बाकीचं सगळं लपवून ठेवतात. कारण प्लेन केलेल्या हळदी कुंकावरून गौरी जाताना ठसे उमटतात म्हणून ते सगळं ठेवतात. प्लेन केलेल्या हळदी कुंकावर सकाळी पाहिले तर हळदी कुंकू गौरी घेऊन गेलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकतात. गौरी विसर्जनाच्या दिवशी आमच्याकडे एक कणकेचा दिवा आणि गौरीसाठी मोदक करतात आणि पाठवणीच्या वेळेस एक पाटी घेऊन त्यामध्ये केळीचं पान आणि फुलांच्या गौराया मधोमध ठेवतात आणि दिवा लावून गौरीसोबत बुती म्हणून मोदक देतात.
त्या पाटीमध्ये ओसा टाकलेला असतो, ते ओसाचे सामान ठेवतात. नंतर जिथे गणपती विसर्जन करतो तिथे नदी नदीवर घेऊन जातात. जोपर्यंत आपण नदीवर पोचत नाही, गणपती विसर्जन होत नाही, तोपर्यंत तो दिवा अखंड चालू ठेवतात. तो दिवा विझू देत नाहीत. गौरी विसर्जनाची वेळ आली. खूप वाईट वाटत होतं, पण आता करणार काय, गौरी जाणारच होत्या. त्यामुळे जरा थोडंसं इमोशनल झालं होतं. आम्ही थोडेसे फोटो काढले. त्यानंतर आम्ही नदीवर घेऊन गेलो गणपती आणि ते गौरीचं सगळं सामान. तिथे पोहोचल्यावर गणपती बाप्पांची आरती झाली आणि गणपती बाप्पांची विसर्जनाची वेळ आली. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं. तसेच फुलांच्या गौरीचेही विसर्जन झाले. पाटीतला लावलेला दिवा चालूच होता, तो मी साईडला ठेवला. गौरी विसर्जन झाले तरीही तो दिवा चालूच होता. तुम्हाला गौरी गणपतीचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.